अविधवा नवमीची कथा. हिंदू संस्कृतीत अविधवा नवमी हा एक महत्त्वाचा दिवस आहे. याला कुष्मांड नवमी किंवा अहोई नवमी असेही काही भागांत म्हणतात. पितृपक्ष संपता आला की ही नवमी येते. या दिवशी विशेषतः अविधवा स्त्रिया, ज्यांच्या पतीचे निधन झालेले नाही, या उपवास करतात. तसेच काही ठिकाणी मातांसाठी आणि कुटुंबासाठी हे व्रत पाळले जाते. कथा पौराणिक संदर्भाने. पूर्वी एका गावात एक सात्विक स्त्री राहत होती. ती नेहमी देवाची पूजा, पतीची सेवा आणि घरची काळजी घेणारी होती. तिचे पती दीर्घायुषी व्हावेत, त्यांना कधीही विधूरपण येऊ नये, ही तिची प्रामाणिक इच्छा होती. एकदा तिने नवमीच्या दिवशी व्रत करून देवीची प्रार्थना केली, माझा पती मला जिवंतपणी कधीही सोडून जाऊ नये, मला विधवा होऊ देऊ नकोस. देवी तिच्या भक्तीने प्रसन्न झाली आणि म्हणाली, हे व्रत स्त्री मनाने जर निष्ठेने केले तर तिच्या पतीचे आयुष्य वाढते, ती स्त्री स्वतःही सुखी आयुष्य उपभोगते, तिच्या घरात नेहमी मंगलमय वातावरण राहते. त्या दिवसापासून या नवमीला अविधवा नवमी असे नाव मिळाले. धार्मिक महत्त्व. या दिवशी अविधवा स्त्रिया उपवास करून देवीची पूजा करतात. व्रतात सुवासिनी स्त्रियांचे पूजन करून त्यांना अन्न, वस्त्र, अलंकार व दक्षिणा दिली जाते. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या व्रताने स्त्रीचे सौभाग्य अखंड राहते. काही प्रदेशात मुलांच्या आयुष्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीच्या कल्याणासाठीही हे व्रत पाळले जाते. निष्कर्ष. अविधवा नवमी म्हणजे सौभाग्य टिकवून ठेवणारे व्रत. यामागे स्त्रीची पतीप्रती निष्ठा, कुटुंबावरील प्रेम आणि देवीवरची श्रद्धा दडलेली आहे.